न सांगितलेलं प्रेम. ती रोज ऑनलाइन असायची, पण माझ्यासाठी कधीच नव्हती. एक कॉल, एक संधी आणि एक न सांगितलेलं प्रेम. कॉलेजचा पहिला दिवस होता. ती माझ्यासमोर बसली होती. हातात चहाचा कप आणि चेहऱ्यावरती हसू होतं. ग्रुप प्रोजेक्टमुळे आम्ही एकत्र बसू लागलो होतो. कॅन्टीनमधला चहा, नोट्स शेअर करणं आणि नकळत वाढत गेलेलं काहीतरी. त्या दिवशी पाऊस खूप पडत होता. आम्ही दोघे एकाच छत्रीत उभे होतो. ती म्हणाली, "कधी वाटतं ना, आयुष्यात कोणी कायम सोबत असावं." माझ्या ओठांवर शब्द आले, "मी आहे ना." पण मी बोलू शकलो नाही. एक दिवस ती रडत होती. तिचं लग्न ठरलं होतं, परदेशात. त्या रात्री मी तिचा ऑनलाइन स्टेटस बघत बसलो. ती ऑनलाइन होती, पण माझ्यासाठी नव्हती. कॉलेजचा शेवटचा दिवस होता. आम्ही शेवटचं एकत्र चाललो होतो. ती म्हणाली, "तू खूप चांगला मित्र आहेस." मी फक्त हसलो. खूप वर्षांनंतर ती आनंदात आहे. आणि मी त्या कॉलची अजूनही वाट बघतोय. कारण कधी कधी प्रेम सांगितलं नाही म्हणून हरवतं. प्रेम मनात ठेवून उपयोग नाही. जर भावना असतील तर त्या वेळेवर व्यक्त करायला हव्यात. कारण वेळ कधीही कोणासाठी थांबत नाही. संधी पुन्हा येत नाही.
आणि न बोललेलं प्रेम हे कायमचं हरवतं. भावना लपवू नका. भीतीमुळे शांत राहिलात तर आयुष्यभर फक्त पश्चात्तापच होतो. मैत्री आणि प्रेम यामध्ये फरक ओळखा. कधी कधी आपण फक्त मित्र बनूनच राहतो, कारण धाडस करत नाही. योग्य वेळ ही खूप महत्त्वाची असते. उशीर झाला की शब्दाचं काहीच मूल्य राहत नाही. आठवणी सुंदर असतात, पण अपूर्णता दुखावते. जर तुमच्या आयुष्यात असं कोणी असेल तर त्याला आजच तुमच्या भावना सांगा. कारण कधी कधी एक कॉल उशिरा केल्यामुळे पूर्ण आयुष्य बदलतं. प्रेम करा, पण वेळेवर करा. आजची स्टोरी आवडली असेल तर लाईक नक्की करा.